काँग्रेसचे नेते आणि माजी मुख्यमंत्री अशोक_चव्हाण यांनी काँग्रेस पक्षाच्या सदस्यत्वाचा आणि आमदारकीचा राजीनामा दिल्यानंतर काँग्रेसच्या ज्येष्ठ नेत्या माजी मंत्री ॲडव्होकेट yashomatithakur यांनी प्रतिक्रिया व्यक्त करताना चव्हाण यांच्यासारख्या नेत्याला ब्लॅकमेलिंग करून भाजपने फोडले आहे. काही आदर्श नेत्यांना भारतीय जनता पार्टी दबाव टाकून ईडी, सीबीआय या यंत्रणाची भीती दाखवून पक्षात घेऊ शकते, मात्र तमाम जनता जनार्दनाला ही बाब निश्चितच रुचणारी नाही. विकृत राजकारणाला आणि गद्दार युतींना maharashtra कधीही माफ करणार नाही, जनता थारा देणार नाही, असेही ॲडव्होकेट ठाकूर म्हणाल्यात.
आता गेले का गेले, तर गेले कारण सेंट्रल गव्हर्नमेंट आणि स्टेट गव्हर्नमेंट श्वेतपत्रिकेच्या माध्यमातून ब्लॅकमेलिंग करण्याच्या दृष्टिकोनातून लोकांना घाबरवत आहे, काँग्रेसच्या नेत्यांना घाबरवत आहे. बीजेपीमध्ये या ठिकाणी लोक बीजेपीचे कमी आणि बाकी इतर पक्षाचे जास्त झालेले आहेत. इतकी इन्सिक्युरिटी आहे, काही करायचं आणि सत्तेत राहायचं हा जो विषय आहे हा सुरू आहे आणि म्हणून ते गेले असावे. पण आम्ही आहोत, जिथे आहोत तिथे आहोत आणि आयुष्यभर सर्वधर्म समभाव या विचारासाठी, या संविधानासाठी, सेक्युलर इंडियासाठी आम्ही आयुष्यभर शेवटच्या श्वासापर्यंत आहोत, हे तेवढंच खरं.